जात प्रवर्ग निहाय डेटा एंट्रीमध्ये आपल्या जातीची नोंद मानभावऐवजी भोपे अशी घ्यावी, अशा आशयाची मागणी पंचायत समितीचे माजी सभापती तथा ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे यांनी तहसीलदार किशोर यादव यांना 17 जून रोजी दिलेल्या निवेदनातून केली आहे. कपाटे यांनी दिलेल्या निवेदनातून माहूर शहरात महानुभाव पंथीय आणि भोपे या जातीचे नागरिक पिढ्यानपिढ्या वास्तव्यास आहे. पूर्वी हा भाग निजाम राजवटीत होता. तत्कालीन कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी सातबारा उतार्यावर आपल्या जातीची नोंद मानभाव अशी घेतली आहे. प्रत्यक्षात महानुभाव हा पंथ आहे, जात नव्हे. सदर नोंदणीमुळे मात्र भोपे समाजाला मिळणाऱ्या लाभापासून आपला समाज वंचित राहण्याचा उल्लेखही केला आहे. शासनाच्या यंत्रणेमार्फत सद्यस्थितीत आडनाव आणि महसुली पुरावे गृहीत धरून डाटा गोळा करण्याचे काम सुरू आहे. त्यात आपल्या जातीची नोंद भोपेऐवजी मानभाव अशीच घेतली जाण्याची अधिक शक्यता असल्याची भीतीही त्यांनी आपल्या निवेदनातून व्यक्त केली आहे. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.